लक्षपूर्वक ऐका, त्याचं चिंतन करत असताना तो अवतार आला का आला, तर गीतेमध्ये त्याचं फार सुंदर वर्णन आलंय बघा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी धर्मावरती संकट येईल, ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी धर्माची ग्लानी होईल, त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी मी अवतार घेईल, अवतीर्ण होईल. हे त्याच्या अवताराचं कारण सांगितलं. त्याच्याकरता तो अवताराला येतो आणि त्याच्या अवताराचा उत्सव करणे त्याचं नाव काला. मग काल्याचे प्रकार किती पडतात तर लक्षपूर्वक ऐका. काला तीन पद्धतीचा होत असतो आणि काला तीन देहाचा होत असतो. कोणत्या तीन देहाचा? पहिला स्थूल देहाचा काला, सूक्ष्म देहाचा काला आणि कारण देहाचा काला. तीन देहाचा काला, तीन पद्धतीचा काला. आता हरिनामाचा खिचडी काला, दही भाताचा खिचडी काला आणि अभेदाचा काला. तुका म्हणे काला काही अभेद देखियेला. तीन पद्धतीचा काला होत असतो. मग लक्षात घ्या, तीन पद्धतीचा काला होत असताना आपण सुरुवातीलाच पाहिलं, दही आणि लाही एकत्र करणे त्याला काय म्हणतात? बोला. दही आणि लाही एकत्र केली काय झालं? दही आणि भात एकत्र केला काय झालं? दूध आणि भाकरी एकत्र केली काय झालं? दारू आणि पाणी एकत्र केलं, आता काय होईल? आता काला होईल का? कालवा होईल, कालवा, कालवा. बरोबर. सांगायचं तात्पर्य, दही आणि लाही एकत्र केली त्याचं नाव काला. मग याच्यातलं दही सामान्य नाही आणि याच्यातली लाही सुद्धा सामान्य नाही बघा. का सामान्य नाही? जसं दही आणि लाही एकत्र केल्यानंतर दोन्ही वेगळं होणं अशक्य आहे, तसं जीव ब्रह्माचं ऐक्य एकदा झालं ना की दोन्ही वेगळं होणं अशक्य आहे. जीव ब्रह्माचं ऐक्य एकत्र झालं की दोन्ही वेगळं होणं अशक्य आहे. म्हणजे दही आणि लाही हे फक्त रूपक वापरले. कशाचे? नामाचे आणि प्रेमाचे. प्रेमाची लाही आणि नामाचं दही ज्या ठिकाणी एकत्र होतो ना त्या ठिकाणी होत असतो काला. म्हणजे नाम मुखाला यावं आणि त्याच्यामध्ये प्रेम निर्माण व्हावं त्या दिवशी होत असतो काला. मग नाम मुखाला येणं इतकी सोपी गोष्ट आहे का? बोला. नाम मुखाला येणं सोपं आहे का? राम म्हणणं सोपं आहे का अवघड आहे? राम म्हणणं फार सोपं आहे. किती सोपं आहे? राम म्हणताना तोंड वाकडं करायची अजिबात गरज नाही. राम म्हणताना एखाद्या वनामध्ये जायची अजिबात गरज नाही. न लगती सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. त्याच्याकरता कुठंच जायची गरज नाही. इतकं सोपं आहे राम म्हणणं, पण तरी सुद्धा मुखाला येत नाही. भगवंताचं नाम म्हणणं फार सोपं आहे आणि भगवंताचं नाम इतकं गोड आहे, इतकं गोड आहे, ते अमृतापेक्षाही गोड आहे.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
जय हो.
मन माझे केशवा कामालागे, मन माझे केशवा कामालागे, सांग पंढरी राया काय करूयासी, सांग पंढरी राया काय करूयासी. माझे केशवा कामालागे, सांग पंढरी राया सांग पंढरी राया काय करूयासी.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. अमृतापेक्षाही गोड आहे, पण मनाला घ्यायला आवडतं का? मन घेतं का? भगवंताचं नाम अमृतापेक्षाही गोड आहे, पण मनाला घ्यायला आवडत नाही. दारू कडू आहे पण मन सोडत नाही, बरोबर ना? दारू कडू आहे ना, जे घेतं त्याने सांगा ना, आता आम्हाला तरी काय माहिती कशी. हा, दारू कडू आहे पण मन सोडत नाही. भगवंताचं नाम गोड आहे पण मनाला घ्यायला आवडत नाही. दारू किती कडू आहे सांगू तुम्हाला, किती कडू आहे. एका बाईचा नवरा रोज दारू पिऊन यायचा, रोज दारू पिऊन यायचा, रोज दारू पिऊन यायचा. एक दिवस ती वैतागून गेली. ती म्हटली नुसतं रोज पिऊन येता, रात्रंदिवस पत्त्या जोडायचं काम करता, म्हटली काहीतरी काम धंदा करत जा. आता तो इतका वैतागला, इतका पिऊन आला, इतका पिऊन आला, एक दिवस त्यांनी सोबतच दारू आणली. दारू सोबत आणली आणि बायकोलाच दारू पाजली. बायकोला दारू पाजल्यानंतर बायको म्हटली बापरे किती कडू हे, किती कडू हे. म्हटल्यानंतर तो म्हणतो तुला आज कळालं का एवढं दुःख मी कसं पचवत असन? ते म्हटले अरे गाढवा, मग तेच सांगते ना तुला, एवढं दुःख पचवण्याची काय गरज आहे. सांगायचं तात्पर्य दारू कडू आहे पण मन सोडत नाही. भगवंताचं नाम गोड आहे पण मुखाला घ्यावंसं वाटत नाही, मनाला घ्यावंसं वाटत नाही. पण ते ज्या दिवशी मुखाला येतं आणि त्याच्यामध्ये प्रेम निर्माण होतं त्या दिवशी होतो काला, आणि तो काला आज आपल्याला करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल. मग काल्याचं कीर्तन म्हटलं की काल्याच्या कीर्तनामध्ये कीर्तनकारावरती काही बंधन असतात बघा, लक्षात घ्या. कीर्तनकारावरती काही बंधन असतात, म्हणजे इतर दिवशी कीर्तनकारानं काहीही बडबड करत सुटावा असाही त्याचा अर्थ नाही बरं का. इतर दिवशी सुद्धा कीर्तनकारानं दोन गोष्टी कीर्तनामध्ये सांगू नये. कोणत्या गोष्टी सांगू नये? फार सुंदर संत महात्मांनी सांगितले बघा. भक्ती ज्ञान विरहित इतरा गोष्टी न कराव्या, भक्ती ज्ञान विरहित इतरा
भक्ती ज्ञान विरहित इतरा गोष्टी न कराव्या, भक्ती ज्ञान विरहित इतरा गोष्टी न प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराया. प्रेम भरे
वैराग्याच्या युक्ती विवराव्या.
प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या.
प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या.
भक्ती ज्ञान विरहित इतरा गोष्टी न कराव्या. भक्ती ज्ञान विरहित इतरा.
भक्ती ज्ञान विरहित इतरा गोष्टी न कराव्या. भक्ती ज्ञान विरहित इतरा.
इतर दिवशी सुद्धा भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून अंतरी मूर्ती ठसावी श्रीहरीची. ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. इतर दिवशी सुद्धा कीर्तनकारांना दोन गोष्टी कीर्तनामध्ये सांगू नये. पहिली गोष्ट राजकारण सांगू नये आणि दुसरी गोष्ट प्रापंचिक गप्पा मारू नये. राजकारण का सांगू नये? तर रोज सकाळी 5 रुपयाच्या वर्तमानपत्रामध्ये ते लोकांना घर बसल्या वाचायला मिळतं, म्हणून कामधंदे सोडून लोक इथं आलेले नसतात, म्हणून राजकारण सांगू नये. आणि दुसरी गोष्ट प्रापंचिक गप्पा का मारू नये? तर कीर्तनकारापेक्षा समोर बसलेल्या लोकांना प्रपंचाचा जास्त अनुभव असतो, म्हणून प्रापंचिक गप्पा मारू नये. इतर दिवशी सुद्धा जेणेकरून अंतरी मूर्ती ठसावी श्रीहरीची, तसं कीर्तन करावं. खऱ्या अर्थाने ते कीर्तन सार्थकी लागत असतं. आणि काल्याचं कीर्तन म्हटलं की विशेषत्वानं कीर्तनामध्ये काय करावं?
चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे.
चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
भगवान श्रीकृष्णानं जे चरित्र गोकुळामध्ये केलं त्याचं उच्चारण आजच्या दिवशी करायचंय. उच्चारण करायचंय, आचरण नाही बरं का. आचरण करायचं असेल तर चरित्र रामाचं आहे आणि उच्चारण करायचं असेल तर चरित्र कृष्णाचं आहे. कारण रामासारखं जगणं शक्य आहे, कृष्णासारखं जगणं शक्य आहे का? का कृष्णानं 16,108 बायका केल्या होत्या, म्हणजे त्याच्या पाठीमागचा कथाभाग थोडासा वेगळा आहे, परंतु 16,108 बायका कृष्णानं केल्या होत्या. आपल्याला करणं शक्य आहे का? एकाच बायकोने मरण यायचं काम आहे, दुसरी कधी करता?
हा, कृष्णानं 12 गाव अग्नी गिळला होता, आपल्याला बिडीचा चटका सहन होत नाही. शक्य आहे का कृष्णासारखं जगणं? कृष्णासारखं जगणं शक्य नाही, रामासारखं जगणं शक्य आहे. म्हणून चरित्र आचरण करायचं असेल तर रामाचं आहे आणि उच्चारण करायचं असेल तर कृष्णाचं आहे. म्हणून आजच्या दिवशी त्या फक्त चरित्र उच्चारण करायचंय जे भगवंताने गोकुळामध्ये केलं. मग संकल्पित वेळेमध्ये जेवढं चरित्र उच्चारण करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण करू. तर लक्षपूर्वक आहे का ते चरित्र असं आहे, त्याच्या पाठीमागचा कथाभाग असा आहे. मथुरेचा राजा कंस आणि त्या कंसाची एकुलती एक बहीण, तिचं नाव आहे देवकी. लक्षपूर्वक ऐका चिंतन. मथुरेचा राजा कंस आणि त्या कंसाची एकुलती एक बहीण, असा आवाज वाढवा. देवकी उपवर झाली आणि उपवर झाल्यानंतर आपल्या देशाची भारतीय संस्कृती अशी आहे, मुलगी उपवर झाली की तिचा काय करून द्यायचा? विवाह करून द्यायचा. आता कंसाने ठरवलं आपल्या एकुलता एका बहिणीचा विवाह करून देण्याचं. आता विवाह करून द्यायचा, पण कोणाशी करून द्यायचा? तर वसुदेवाशी विवाह करून देण्याचं ठरवलं. वसुदेव आणि देवकीचा विवाह संपन्न झाला आणि विवाह संपन्न झाल्यानंतर मोठ्या थाटामाटामध्ये वरात निघाली. वरात कळतीन तुम्हाला? वरातच कळती म्हणा महाराज, दुसरं काही कळतच नाही. आता बरं झालं योगायोगाने ह्या उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी कीर्तन तरी, नाही तर बऱ्याच ठिकाणी आज वराती पण चालल्यात, बरोबर ना? वरात निघाली. आता वरात निघाल्याच्या नंतर ती वरात गावाच्या मध्यभागी आली आणि मध्यभागी वरात आल्याच्या नंतर आकाशवाणी झाली. आकाशवाणीनं सांगितलं, मूर्ख कंसा, ज्या बहिणीची वरात तू एवढ्या आनंदामध्ये काढली आहेस ना, त्या बहिणीच्या पोटी येणारा आठवा तुला मारणार आहे. आठवा तुला मारणार आहे, याच्यावरती विश्वास नाही बसला कंसाचा. मग आकाशाची वाणी सांगत असे कंसा, मानी हा भरवसा बोलण्याचा. कंसा, तुझा माझ्यावर भरोसा नाही का? तो विश्वास ठेव, हिच्या पोटी येणारा आठवा तुला मारणार आहे. आता त्यानं विचार केला, हिच्या पोटी येणारा आठवा जर मला मारणार असेल तर मग यालाच कशाला जिवंत ठेवायचं, हिलाच मारून टाकू ना. कारण वेळेनुसार माणसं बदलत असतात बघा. माणसं माणसावरती तोपर्यंत प्रेम करत असतात जोपर्यंत त्याच्याकडून काही त्रास होत नाही तोपर्यंत. त्रास व्हायला लागला की माणसं माणसावरती प्रेम करणं बंद करत असतात. त्याला डिपेंड ऑन सिच्युएशन म्हणतात. सांगू तुम्हाला कसं, माणसं माणसावरती प्रेम गरज आहे तोपर्यंत करतात. एखाद्या बाईनं रोज सकाळी उठून नवऱ्याला डब्बा जर वेळेवरती केला तर नवरा काय म्हणतो, काय माझी बायको गुणाची, माझ्या बायकोसारखी बायको अख्ख्या कळस गावात नाही. आणि 5 मिनिटं थोडंसं लेट झालं तर काय म्हणतो, कुठून बुद्धी सुचली आणि ही अवदासा माझ्या पदरामध्ये पडली. याला म्हणायचं डिपेंड ऑन सिच्युएशन. वेळ काळ परिस्थितीनुसार माणसं बदलत असतात. याच्या पुढे जाऊन एक उदाहरण सांगू तुम्हाला. माता माऊल्यांना लक्षपूर्वक ऐका. चहात माशी पडली, तुम्ही काय करता बोला?
काय करता? चहात माशी पडली, चहा फेकून देता, बरोबर? आता तीच माशी तुपामध्ये पडली, काय करता? तूप फेकता का माशी फेकता? नुसती फेकत नाही, आधी चोखता आणि मग फेकता. याला म्हणायचं डिपेंड ऑन सिच्युएशन. वेळ काळ परिस्थितीनुसार माणसं बदलत असतात बघा. जोपर्यंत आपली वेळ चांगली ना तोपर्यंत माणसं आपल्या बरोबर असतात आणि वेळ एकदा परकी झाली ना आपली माणसं सुद्धा परकी होत असतात. एक वाक्य लक्षात ठेवा, वक्त जब अपना होता है, वक्त जब अपना होता है तो पराये भी अपने होते हैं, लेकिन वक्त जब पराया होता है तो अपने भी पराये होते हैं. पण लोकांचं काही पण असू द्या, याच्या पुढे एक वाक्य ऐका, लोकांचं काही पण असू द्या, लोक लोक असतात. घडी ठीक करने वाले बहुत है, घड़ी ठीक करने वाले बहुत है, लेकिन समय ठीक करने वाला एक ही परमात्मा है और उसका नाम है श्री कृष्ण. म्हणून जिसके पास कृष्ण है उसके पास कोई प्रश्न नहीं. वाक्य लक्षात आलं तर बघा, जिसके पास कृष्ण है उसके पास कोई प्रश्न नहीं. घड्याळ ठीक करणारे भरपूर भेटतील बघा, पण त्या घड्याळातली आपली वेळ किती चांगली ठेवायची आणि किती वाईट ठेवायची ना, हे ज्याच्या हातामध्ये त्याला भगवान श्रीकृष्ण म्हणतात. आणि त्या भगवान श्रीकृष्णाचा काला आज आपल्याला करायचा आहे. तर लक्षपूर्वक ऐका, त्या ठिकाणी वरात निघाली, वरात निघाल्याच्या नंतर आकाशवाणी झाली. आकाशवाणी झाल्याच्या बरोबर घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरीला वसुदेवे. वसुदेवांना हात धरला, वसुदेवांना सांगितलं, अरे वेडायस का तू कंसा, तुझी ती बहीण आहे ना, बहिणीला मारल्यानंतर तुझ्या नावाला कलंक लागेल, तू राजा आहे आणि राजानं असं कलंकित होऊन मरणं चांगलं नाही. का सांगितलं, मरावं तर कधी ना कधी लागणारच आहे, परंतु कलंकित होऊन मरू नकोस, कारण कलंक हा काजळापेक्षा काळा आहे बघा. चार वाक्य लक्षात ठेवा. जलसे पतला कोण है, कोण भूमी से भारी, कोण आगन से तेज है, कोण काजल से काली. चार प्रश्न, चार वाक्य लक्षात ठेवा, त्याचे चार उत्तर ऐका. जलसे पतला ज्ञान है, जलसे पतला ज्ञान है, पाप भूमी से भारी, क्रोध आगन से तेज है, कलंक काजल से काली. खऱ्या अर्थाने क्रोध अग्नीपेक्षा त्या ठिकाणी तेज आहे, म्हणून जीवनामध्ये राग आवरा. राग येऊन गेल्यानंतर कळतं नुकसान किती झालंय. म्हणून कलंक काजळापेक्षा काळा, एक वेळ काजळ पुसलं जाईल परंतु कलंक पुसला जाणार नाही. त्या ठिकाणी वसुदेवानं सांगितलं, अरे कलंकित होऊन मरू नकोस, मरावं तर कधी ना कधी लागणारच आहे. मग त्या ठिकाणी विचारलं करू काय? सांगितलं एक काम कर, आम्हाला दोघाला तुझ्या बंदीशाळेमध्ये ठेव, जेवढे काही अपत्य होतील तेवढे आम्ही तुझ्याकडे आणून देऊ. आता आणून देऊ म्हटल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना सांगितलं, तुझा शत्रूही संपून जाईल, तुझ्या बहिणीचा जीव पण वाचेल आणि तुझ्या नावाला कलंकही लागणार नाही. ही गोष्ट मान्य झाली कंसाला. कंसानं मान्य केली. कंसाच्या बंदीशाळेमध्ये वसुदेव आणि देवकीला ठेवलं गेलं. वसुदेव देवकीला कंसाच्या बंदीशाळेमध्ये ठेवलं. पहिली गर्भधारणा झाली, पहिला पुत्र झाला. प्रामाणिकपणाने वसुदेवानं आणून दिला. आणून दिल्याच्या नंतर कंसाने पुत्र पाहिला आणि विचार केला, अरे मला आठवा मारणार आहे, मग मी याला कशा करता मारू? दया आली कंसाला. कंसाला दया आली, परंतु ही गोष्ट नारद महर्षींना समजली.
नारद महर्षींनी विचार केला, जर हा असाच पुण्य करायला लागला तर याच्या पापाचा घडा भरणार नाही, आणि याच्या पापाचा घडा जर भरला नाही तर भगवंत अवतार घेणार नाही. यानं पाप केलं पाहिजे ना, मग याच्याकरता काय केलं पाहिजे? नारद महर्षी त्या ठिकाणी जातात आणि नारद महर्षी सांगतात. नारद शब्दाचा अर्थ सांगू तुम्हाला, नारद म्हणजे ज्यांची कोणतीच गोष्ट कधीच रद्द होत नाही त्यांना म्हणायचं नारद. आणि असे गल्ली गल्लीत गावागावात असतात बरं का, म्हणजे ते नारद वेगळे, ते नारद भेटले तर साक्षात भगवंत भेटतो, हे नारद भेटले तर देवाचा ना आपला कुठंच पत्ता लागत नाही, असे नारद असतात आपल्यातले. त्या नारद महर्षींनी सांगितलं, अरे पहिला आठवा असू शकतो, आठवा पहिला असू शकतो, मग काय करू, मारून टाक म्हटले. मारून टाक म्हटल्यानंतर मारून टाकलं. पहिला मारला, दुसरा मारला, तिसरा, चौथा, पाचवा असे 6 मारले. सातवा गर्भ योगमायेने रोहिणीच्या गर्भामध्ये नेऊन घातला. आणि आता आठवा येणार, आठवा येणार, आठवा येणार, सगळ्यांना आठव्याची आतुरता लागली. आठवा येणार, आठवा येणार, सगळ्यांना आठव्याची आतुरता लागली. देवकीचं तेज त्या ठिकाणी कंसाच्या बंदीशाळेमध्ये लख असा प्रकाश पडला. निसर्गाचं सगळं रूप बदललं, सगळीकडे आनंदी आनंद झाला आणि खऱ्या अर्थाने विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट त्या ठिकाणी झाला. आणि कंसाच्या बंदीशाळेमध्ये वसुदेव देवकीच्या समोर 8 वर्षाची चतुर्भुज मूर्ती उभी राहिली. 8 वर्षाची चतुर्भुज मूर्ती वसुदेवानं पाहिली आणि वसुदेवजी म्हटले, देवा तुम्ही लहान होऊन जन्माला यावं याच्याकरता आम्ही तप केले, परंतु तुम्ही मोठे होऊन जन्माला आलात, आम्हाला तुमचे मायबाप कोण म्हणेल? त्यावेळेला देवानं सांगितलं, मी लहान होणार आहे पण काहीतरी सांगण्याकरता आलोय. काय सांगण्याकरता आलोय? मी लहान झाल्यानंतर मला इथं ठेवू नका, मला कुठं घेऊन जा?
नंद.